20 नोव्हेंबरला मतदान झालं आणि 23 नोव्हेंबरला मतमोजणी झाली आणि मतमोजणी झाल्यानंतर मोठ्या मताधिक्याने मला आपण निवडून दिल्यानंतर अनेक वेळेस जळकोट तालुक्यातील सर्व नेते, भाऊ आम्हाला तुमचा सत्कार करायचा आहे आणि तुम्ही आम्हाला वेळ त्या ठिकाणी आपण दिला पाहिजे. अनेक शिष्टमंडळ येऊन मला त्या ठिकाणी भेटले आणि मी त्यांना सांगितलं की जरूर मी तुमचा सत्कार त्या ठिकाणी स्वीकारणार आहे, मला तुमचे आभार व्यक्त करायचे आणि मी प्रत्येक गावामध्ये मी त्या ठिकाणी येणार आहे. पण आपलेच नेते आदरणीय बाबासाहेब पाटील साहेब महाराष्ट्राचे सहकार मंत्री झाले, आपल्या जिल्ह्याचे आहे आणि म्हणून त्यांचाही सत्कार जसा आम्ही उदगीरला नागरी सत्कार केला तसा आपण जळकोटमध्ये त्यांचा आणि माझा आणि गोविंदांना सत्कार आपण त्या ठिकाणी करावा अशी विनंती, अशी सूचना मी त्या सगळ्या शिष्टमंडळाला त्या ठिकाणी केली. अनेक वेळेस आदरणीय बाबासाहेब पाटील साहेबांना हे सगळे शिष्टमंडळ भेटले, पण पाटील साहेब आता मंत्री असल्यामुळं त्यांच्या मागे खूप मोठा व्याप झालेला आहे. आज शिरूरमध्ये, उद्या नांदेडमध्ये, परवा शिर्डीमध्ये, तेरवा मुंबईमध्ये, असं मंत्री असल्यामुळे अनेक कामामध्ये व्यस्त असल्यामुळं त्यांची वेळ त्या ठिकाणी भेटू शकली नाही. आणि म्हणून शेवटी आप्पा आणि विठ्ठल चव्हाण, गोविंद ब्रह्मण्णा आणि सगळी टीम, संग्रामजी असतील, सोपाजी असतील, सगळेजण मला म्हणाले की भाऊ आता आमचा अंत संपायला चाललेला आहे म्हणजे, आणि आपण कसल्याही परिस्थितीमध्ये आम्हाला आता त्या ठिकाणी वेळ दिला पाहिजे. अगोदर आम्ही तुमचा सत्कार करू, अण्णांचा सत्कार करू आणि नंतर आपण मंत्री महोदयाचा सुद्धा आपण सत्कार आपण त्या ठिकाणी करूया. आणि म्हणून वेळ ठरली आणि आज आपण हृदयस्पर्शी अंतकरणातून आपण या ठिकाणी माझा सत्कार केलात, त्याबद्दल सुद्धा सर्व जळकोट तालुक्यातील सर्व नेत्यांचे आणि जनतेचे आणि या सत्कार कमिटीच्या पदाधिकाऱ्यांचे मी मनापासून त्यांचे सुद्धा या ठिकाणी आभार या ठिकाणी व्यक्त करतो. या भागात सेवा तुमची त्या ठिकाणी करता आली आणि त्या कामाची पावती म्हणूनच मी सातत्यानं ज्यावेळेस प्रचाराला जात होतो किंवा प्रचाराच्या अगोदर सुद्धा अनेक कार्यक्रम आपल्या ठिकाणी झाले. मी आप्पाला विनंती केली की आप्पा, आता आपली युती नाही, आता आमची युती महायुतीबरोबर आम्ही गेलो, तुमचा आशीर्वाद मला या ठिकाणी पाहिजे. आप्पा म्हणले बघूया पुढे बघू काय करू. आता तुम्हाला माहित आहे आप्पाचा स्वभाव, ते एकदा सांगत नसतात, बरोबर आहे की मोमीन साहेब? ते एकदा सांगत नसतात, टप्प्याटप्प्याने सांगतात. आणि म्हणून ते जशी जशी निवडणूक येत जवळ येत गेली तसं तसं आप्पा म्हणाले तुम्ही काय काळजी करू नका, जळकोट तालुक्यापुरतं तरी आम्ही सर्व पक्ष आम्ही तुमच्या पाठीमागं उभा राहण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करू. आणि त्याच पद्धतीचं काम आताच्या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी झालं. एक दोन लोक जर सोडले तर सर्व जनता आपण त्या ठिकाणी पाठीमागं होते, सर्व पक्षाचे पदाधिकारी त्या ठिकाणी माझ्या पाठीमागं होते. अण्णा, या तालुक्याने माझ्यावर खूप प्रेम केलं, जसं तुमच्यावर प्रेम केलं, जसं बाळासाहेब जाधव साहेबांवर प्रेम केलं, जसं गोपीनाथ नगरपंचायतची निवडणूक आपण बघितला, आता तर 17 पैकी 17 नगरसेवक आपले, माझे, मार्केट कमिटीचेही तसंच. आता पुढे भविष्यात सुद्धा आपल्याला सगळ्यांना मिळून या तालुक्यासाठी, ह्या विकासासाठी आपल्याला सगळ्याला एकत्रित याकडे राहायचे. मी निवडणुकीत तुम्हाला बघत होतो, प्रत्येक जण मी स्वतः उमेदवार आहे असं समजून त्या ठिकाणी काम करत होतो. प्रत्येक जण, प्रत्येक समाजातला घटक, प्रत्येक गावातला शेवटचा माणूस सुद्धा मी उमेदवार आहे, मी संजय बनसोडे आहे या भावनेतून त्या ठिकाणी काम करत होते. 3 सर्कलचा हा तालुका, त्या 3 सर्कलच्या तालुक्यामधून 22,500ची लीड ही आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये कुण्याही नेत्याला मिळाली नाही, तेवढी लीड देण्याचं काम तुम्ही या बहादर पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. ही साधी घटना नाही. आणि म्हणून मी विकासाच्या बाबतीमध्ये आता तुम्ही काही काळजी करू नका. काही काही तर 9-9 टर्मचे आमदार आहेत. कालिदास कोळंबकर मुंबईचे आमदार, 9वी टर्म आहे त्यांची. ते नरेंद्र मोदी साहेबांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी खंत व्यक्त बोलून दाखवली.
माझी शेवटची निवडणूक आहे, मी 10वी निवडणूक लढवतो का नाही मला माहित नाही, पण मला एकदा तरी राज्यमंत्री तरी करा. तुम्ही किती भाग्यवान असाल, मी किती भाग्यवान आहे. पहिल्याच टर्ममध्ये आपण राज्यमंत्री झालो, पहिल्याच टर्ममध्ये आपण कॅबिनेट मंत्री या ठिकाणी झालो आणि महाराष्ट्रामध्ये तुमच्या आमदाराचं, तुमच्या लोकप्रतिनिधीचं नाव महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी झालं. ही साधी घटना नाही. आणि म्हणून मंत्रिपदासाठी आपण काही मनामध्ये कसलीही चिंता व्यक्त करू नका. मतदारसंघासाठी आमदार काफी आहे. आणि माझा पेपर फोडला, काही बातम्या लीक केल्या आणि त्या बातम्या लीक केल्यामुळं काही लोक हुशार झाले. मी सगळी रचना करून ठेवली होती. आता तुम्हाला माहित असेल, त्याचा उल्लेख मी करणार नाही आता. पण आता ॲडिशनल कलेक्टरचं ऑफिस, ॲडिशनल एसपीचं ऑफिस, आरटीओचं ऑफिस तर आणलेलंच आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपल्या उदगीरमध्ये आपण त्या ठिकाणी आणायच्या. आपल्या जळकोटमध्ये जे काही कार्यालय इथं नाहीत, उपलब्ध नाहीत, ते सुद्धा आपल्याला उपलब्ध करून देण्याचं काम आपल्याला करायचं आहे. आणि भविष्यामध्ये गेली 4 वर्षे मी मंत्री होतो आणि म्हणून मी ज्यावेळेस दौरा असायचा माझा त्यावेळेस सगळे अधिकारी माझ्या सोबत असायचे आणि म्हणून तिथंच आपला जनता दरबार भरत असते, तिथंच आपले कामं त्या ठिकाणी होत असते. पण आता आमदार म्हणून मी उदगीरमध्ये घोषणा केली की प्रत्येक महिन्यातल्या 2 किंवा 3 दिवस किंवा आता प्रत्येक महिन्यातल्या जळकोटमध्ये सुद्धा 1 दिवस आपण जनता दरबार त्या ठिकाणी भरूया. ही गोष्ट खरी आहे की मंत्री असल्यानंतर जरा हक्कानं मंत्रिमंडळामध्ये काही प्रश्न मांडून आपल्याला कामं करून त्या ठिकाणी घेता येते. पण हे आजही राज्यामध्ये सगळं मंत्रिमंडळ आपल्या त्यांचे स्नेहाचे माझे संबंध आहे. आजही सगळे चीफ सेक्रेटरी पासून ते खालच्या अधिकारी कक्ष अधिकाऱ्यापर्यंत सगळ्याशी माझे संबंध त्या ठिकाणी आलेले आहेत. म्हणून आपलं कुठलंही काम त्या ठिकाणी थांबणार नाही. खात्री होती कसल्याही परिस्थितीमध्ये जळकोट तालुका काही करून 25,000ची लीड मला देईल अशी मला 100% खात्री होती आणि म्हणून 22,500ची लीड त्या ठिकाणी तुम्ही दिली आणि आज 93,214 मतांनी मला तुम्ही निवडून आणला. आपल्या जिल्ह्यामध्ये 5-6 मतदारसंघ आहेत, 5 आमदाराची लीड याची बेरीज जरी केली तर माझ्या लीड इतकी देत नाही. हे बहादर काम कुणी केले तर तुम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे आणि म्हणून प्रत्येकाचा तुमचा हक्क आहे, प्रत्येक जण तुम्ही आमदार आहात.